सुटला वडगावकरांच्या मैदानातला गट क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्यायचं.
कोण होतो या ठिकाणी 23वा बैलगाडी मालक सीमेला पात्र.
इकडे दोघात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत पाहायला मिळते, अतिशय सुंदर. आणि इकडं भैयाचं निर्विवाद वर्चस्व.
ऐका ना, एक काम करा, यांना तर थांबवा नाही तर तुम्ही तर थांबा ना.
गाड्या क्रमांक 23 चा निकाल, 23 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी अनिकेत राजमाने चितळी ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या भैयाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डेप्युटी सरपंच रामभाऊ शिंदे वांगी आणि कुणालभाऊ नांगरे वांगीकरांच्या पक्षाची गाडी आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी.
प्रकाश निकम जयपूर.
पैरकर याचं नाव सांगा.
ज्या वजीरनाथ.